आधी मोजणी मग रजिस्ट्री, फक्त दोनशे रुपये घेतले पाहिजे. दोनशे रुपयामध्ये पोट हिस्से मोजणी करून द्यायचा निर्णय आपण केला की पैसे भरल्याबरोबर पंधरा दिवसामध्ये त्या प्लॉटची मोजणी झाली पाहिजे. पाचशे रुपयामध्ये पोट हिस्स्याची रजिस्ट्री करून देणार, की घरावर नोटीस लावायची आणि तो आला की नाही आला तरी मोजणी करायची, याबद्दल शासन विचार करेल. जर भावा भावामध्ये पोट हिस्से करायचे असेल, म्हणजे माझे चार भाऊ आहे, आमच्या चार भावाला आमच्या वडिलांची जमीन वाटून घ्यायची असेल तर पाचशे दोन पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर, फक्त पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर, त्याला स्टॅम्प ड्युटी वगैरे काही लागणार नाही. पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर एकही रुपये मुद्रांक शुल्क लागणार नाही. पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आपल्याला त्याची त्यांनी हिस्से वाटणी करायची, सरळ डॉक्युमेंट रजिस्टर जाऊन करायचं नोंदणी अधिकाऱ्याकडे, मुद्रांक शुल्क अधिकाऱ्याकडे जाऊन नोंदणी करायचं, रजिस्ट्री क रजिस्ट्री करून देणार आपण. पाचशे रुपयामध्ये पोट हिस्स्याची रजिस्ट्री करून देणार आहे, म्हणजे पूर्ण एकत्र रजिस्ट्री एकाच एकाच पाचशे रुपये स्टॅम्प पेपरवर. म्हणजे जसं आता पहिल्या काळामध्ये तुम्हाला तेवढी नोंदणी शुल्क, तेवढं रेडी रेकनरनुसार पैसे भरावे लागत होते भाव भावकीमध्ये, तर भावकीमध्ये आता भाऊ बहिणीच्या हिस्स्यामध्ये आता फक्त पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर आता संपूर्ण रजिस्ट्री पोट हिस्स्याची आपण त्या ठिकाणी वाटणीपत्र रजिस्टर करून देणार आहे पाचशे रुपयामध्ये. दुसरा आपण निर्णय घेतला, तिसरा आपण निर्णय घेतला दानवेजी, की आपण भाऊबंदकीमध्ये समजा रजिस्ट्री झाली, पोट हिस्से झाले, मग मोजणीचे पैसे किती घेतले पाहिजे भाऊबंदकीकडनं? फक्त दोनशे रुपये घेतले पाहिजे. दोनशे रुपयामध्ये पोट हिस्से मोजणी करून द्यायचा निर्णय आपण केला. म्हणजे चार भावांना आठशे रुपये लागतील आणि पोट हिस्सेची मोजणी मिटकरीची आता होऊन जाईल. त्यामुळं तोही निर्णय आपण या राज्यामध्ये घेतला, तोही एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. आता माननीय गर्जे साहेबाचे दोन प्रश्न आहे की पोट हिस्से मोजणी हे या ठिकाणी आपण आता काय केलं आहे गर्जेजी, आपण एक सहा डिव्हिजनमध्ये तीन तीन तालुके घेतले. आपण अठरा तालुके निवडले आहे पायलट प्रोजेक्ट पोट हिस्से करता पूर्ण, आणि आपण ते पोट हिस्से साधारण मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत हा पायलट घेतो आहे की याच्यामध्ये काही चुका होतात का, आणि त्याकरता रोवर ड्रोन सर्वे ते तुम्ही जे सांगितलं ती टेक्नॉलॉजी घेतलेली आहे. You Uttar Pradesh, Karnataka, Andhra Pradesh यांनी रोवर्स आणले आहे, त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ड्रोन्स आणले आहे. आपण राज्यामध्ये बाराशे रोवर्स विकत घेतो आहे, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात ड्रोन्स घेतो आहे. या ठिकाणी आपण तर हा विचार करतो आहे, मी तर पुढे जाऊन सांगतो आहे, जर या एक योग्य पद्धतीने जर चाललं, तुम्ही सर्वांची साथ मिळाली तर या राज्यामध्ये आपण हा विचार करतो आहे पुढच्या काळामध्ये आधी मोजणी मग रजिस्ट्री.
आधी मोजणी म्हणजे तुमचा माझा व्यवहार झाला ते रजिस्ट्री होऊन जातं आणि त्या मोजणीमध्येच त्या ठिकाणी त्याची म्हणजे मोज रजिस्ट्रीमध्ये समजा दोन एकर जागा आहे, स्पॉटवर पावणे दोन एकरच आहे. त्यामुळं आधी मोजणी मग रजिस्ट्री. मला माहीत आहे याला फार टास्क आहे हा, कारण याकरता आपल्याला संपूर्ण डिजिटलायझेशन जी I system उभी करावी लागेल. पण पुढच्या दोन वर्षामध्ये आम्ही या राज्याला याकडे नेतो आहे, आधी मोजणी मग रजिस्ट्री. आणि त्यामुळे काय होईल की संपूर्ण वादच संपून जातील. पण माननीय गर्जे साहेब, तुमचे दोन्ही प्रश्न शासनाच्या विचाराधीन आहे, दोन्ही प्रश्न महत्त्वाचे आहे. हे जे अठरा तालुक्याचा पायलट रिपोर्ट आला पोट हिस्से मोजणीचा, मग राज्याला पूर्ण आपण दोन वर्षामध्ये या राज्याचं संपूर्ण डिजिटलायझेशन, संपूर्ण पोट हिस्से, संपूर्ण पांदन रस्ते, शिवरस्ते सारे त्या ठिकाणी तुम्हाला जसं जुन्या काळामध्ये इंग्रजाच्या काळात केलं होतं त्याप्रमाणे तुम्हाला ॲक्युरेसी आणि ॲक्युरेट करण्याचा प्रयत्न शासनाचा आहे आणि याकरता आपण काम करणार आहे. दुसरा प्रश्न आपण विचारला होता की आपण या ठिकाणी ज्या डिजिटायझेशन करणार आहे का, यू पीसारखं मॉडेल, किती पैसे आपण ठेवले आहे, याकरता आपण पर्याप्त पैसे आपल्याकडे आहे. त्यामुळं बाराशे रोवर आपण घेतल्या घेणार आहोत, ड्रोन्स घेणार आहोत. आणि या राज्यामध्ये आज ॲडिशनल पुन्हा एक करतो आहे, मी जमाबंदी आयुक्ताला मी सूचना दिल्या आहे की देशामध्ये काम करणाऱ्या उत्कृष्ट ते एजन्सी आहे, जवळपास चाळीस पन्नास एजन्सी आहे ज्या या ठिकाणी काम करतात, त्यांचं क्वालिफिकेशन मागवा. कर्नाटकमध्ये काय केलं, आंध्र प्रदेशमध्ये काय केलं, त्यांचं क्वालिफिकेशन फायनल करा. पोट हिस्से कसे मोजायचे, पांदन रस्ते कसे मोजायचे, काय काय त्यांचं क्वालिफिकेशन आहे. आणि मग त्यांना त्या ठिकाणी समजा एक गुंठा प्लॉट मोजायला किती खर्च येईल, दोन गुंठ्याला किती खर्च येईल, तीन गुंठ्याला म्हणजे रहिवासी क्षेत्र, आणि मग शेतकऱ्याचं एक एकर, दोन एकर, तीन एकर, चार एकर मोजण्याला किती खर्च येईल, त्याच्या आधारावर एल वन जो येईल त्याला संपूर्ण पन्नास साठ एजन्सीला एम्प्लॉयमेंट करून प्रत्येक जिल्ह्याला दहा दहा एजन्सी आपण जर त्या ठिकाणी प्रत्येक टी I L आरला, एस एल आरला दिल्या जिल्हा भूमी अभिलेख अभिलेखाला, तर या एजन्सींनी सर्वे करायचे, या एजन्सींनी संपूर्ण ॲक्युरेट सर्वे सर्वेक्षण करायचं आणि मात्र आपल्या भूमी अभिलेख अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी ते सर्टिफाईड करायचं, जेणेकरून दहा पंधरा एजन्सी प्रत्येक जिल्ह्यामध्ये असणार नाही. तोपर्यंत हा नव्वद दिवसाचा कालावधी जो लागतो आपल्याला मोजणी करायला तो पंधरा दिवसात येणार नाही, कारण आता नव्वद दिवस लागतात साधी मोजणी करायला आणि तातडीची करायला तीस दिवस लागतात. आपल्याला हाही काळ आणायचा आहे की पैसे भरल्याबरोबर पंधरा दिवसामध्ये त्या प्लॉटची मोजणी झाली पाहिजे, त्या हिस्स्याची मोजणी झाली पाहिजे. याकरताही राज्य सरकार याचा विचार करत आहे. मोजणीचे दिवस आपण एकशे ऐंशी दिवसावरनं नव्वद आणले नॉर्मल मोजणीचे, त्या ठिकाणी साठ दिवसावरनं तीस दिवस केले अर्जन्सीचे. आता याच्यामध्ये आपण पुढे जातो आहे की पुढच्या एक दीड वर्षामध्ये याला पंधरा दिवसामध्ये कसं आणता येईल, अर्ज केल्याच्या पंधरा दिवसात मोजणी कशी करता येईल याच्यावर आपण जातो आहे. या राज्यामध्ये, या देशामध्ये इतक्या एजन्सी आल्या मोजणी करणाऱ्या आणि ॲडव्हान्स, त्याचे एन्पॅनलमेंट करणे. म्हणजे खूप तुम्ही स्टाफ वाढवला तरी तुम्हाला जर पंधरा दिवसावर यायचं असेल तर एका एका जिल्ह्याला दहा पंधरा एजन्सी, चांगल्या हाय क्वालिफाईड एजन्सी, आणि इतक्या ॲडव्हान्स आल्या एजन्सी आता की ड्रोन सर्वे करतात, आपल्याला ड्रोन घ्या, आपले रोवर घ्या, हे पडीत राहतात, मग त्याला कोणी विचारत नाही. त्यापेक्षा हाय क्वालिफाईड चांगल्या टेक्निकल ज्यांनी कर्नाटक केला आहे, कर्नाटकमध्ये फार छान काम झालं आहे, खूप छान काम झालं आहे. तर या ठिकाणी आपण प्रत्येक जिल्ह्याला दहा एजन्सी द्यायच्या एस एल आरच्या अंडरमध्ये. कोणाचाही अर्ज आला, कुठलीही एजन्सी निवडा आणि त्यांना घेऊन जा, आपलं सर्वेक्षण करा, मोजणी करा आणि नंतर एस एल आरने त्याला सर्टिफाईड करा.
की मोजणी ठरते, मोजणीच्या आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांना नोटिसा दिल्या जातात. वाद असला की एखाद माणूस मुद्दामून ती नोटीस घेत नाही किंवा मोजणीच्या दिवशी गैरहजर राहतात आणि त्याच्यामुळे ते मोजणी होत नाही. असे वर्षानुवर्ष मोजणी न झालेली प्रकरणं भरपूर आहेत. तर एकदा नोटीस दिली किंवा त्याच्या घराला आपण चिटकवली तरी तो नाही आला तरी सुद्धा मोजणी व्हायला पाहिजे, असा कायदा आपण करणार का?
पण हे गोष्ट खरी आहे, यामध्ये काहीतरी कडक धोरण आणायला लागणार आहे की हजर राहत नाही ना मोजणी फिसकटतं, दहा वेळा लोक जातात आपले, वापस येतात, जातात वापस येतात. त्यामुळे एक नवीन या ठिकाणी काय चांगली एस ओ पी काढता येईल ते करू. पण या ठिकाणी याचा जे आपला तर विचार आहे चंद्रकांतजी, की आपला विचार आहे की मोजणी ही केल्याशिवाय या रजिस्ट्री म्हणजे मोजणी आणि रजिस्ट्री जोडायची म्हणजे इथपर्यंत आपण जातो आहे. त्यामुळे मला असं वाटतं आता तुम्ही जे म्हणता की घरावर नोटीस लावायची आणि तो आला की नाही आला तरी मोजणी करायची, याबद्दल शासन विचार करेल.
माझा दोन तीन प्रश्न फक्त माझा एवढेच विषय आहेत की आपण तातडीच्या मोजणीचा तीस दिवसाचा पंधरा दिवस करतायत त्याबद्दल अभिनंदन, पण ते लवकर झालं पाहिजे. यामध्ये सुद्धा मोजणी करताना तुम्हाला माहिती आहे अधिकारी, तहसीलदार वगैरे हे सगळं मग सोयीने निव निवड देत निवाडा देतात वगैरे हे सगळं तुमची भूमिका स्पष्ट आहे. आणि फार चांगला निर्णय घेताय की आता खाजगी मोजणी तुम्ही करताय, आपल्याकडे पद प नाही आहे आणि खाजगी मोजणी केली तर काय हरकत नाही. मोजणी करण्याची तत्काळ यंत्रणा केली पाहिजे आणि रस्त्यावरचे नकाशे जे आहेत ना ते अपडेट केले पाहिजेत. रस्त्यावरचे नकाशेवर जे रोड नकाशे आहेत ते पूर्वीचे आपण आता इथं सांगितलं digital India record mining project करतोय आपण, त्याप्रमाणे पूर्वीचे रस्त्यावर रस्ते जे आहेत पानान रस्ते, हे केंद्रात आणि राज्यात आपला निर्णय झाला आहे, ते रस्ते पूर्णपणाने जिथे काही तिथं अतिक्रमण असतील तर ती कोणाची परवानगी न करता बाजूला करून ते रस्ते करण्याच्या संदर्भातलं तुम्ही धोरण ठरवणार आहात का? आणि जिथे रस्त्याची गरज नसेल पण मुद्दाम रस्ता टाकण्याचा प्रयत्न असेल त्याच्यासाठी बंधन करण्यासाठी आपण हा अधिकार तहसीलदारांना दिला पाहिजे. तहसीलदारांनी अशा प्रकारचा निर्णय घेणं बंधनकारक, अशा प्रकारचा निर्णय आपण घेणार आहात.